पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. श्री गुरुदेव आपल्या शिष्याला म्हणू लागलेले आहेत की श्री स्वामी समर्थांनी जगाच्या उद्धाराकरता सगुण अवतार धारण केला. चर्मचक्षूंना जरी त्यांचे यतिवेशधारी सगुण रूप दिसत असले तरी ते सर्व व्याप्त पूर्ण ब्रह्म आहेत. त्यांची चराचरावर सत्ता आहे. याचे आकलन ज्ञानचक्षूने होते. त्यांची लीला अतर्क्य आणि अगाध आहे आणि तेथे कल्पनेला आणि संशयाला यत किंचित सुद्धा थारा नाही, असे सांगून ते स्वामींच्या लीला कथन करू लागले. अक्कलकोटापासून 8 कोसावरती असलेल्या सिद्धनकेरी या गावी गुरुसिद्धप्पा नावाचे तरुण मठाधीश होते. अक्कलकोटा स्वामींचे दर्शन घडताच त्यांचे मन व चित्त तृप्त झाले. मंगळवेढ्यातील पुत्र संतान नसलेल्या निराश झालेल्या एका जंगम स्त्रीला श्री स्वामी समर्थांनी पुत्रवती होशील असा आशीर्वाद दिला होता. त्या स्त्रीचा पुत्र म्हणजेच गुरु सिद्धप्पा हा मठाधीश. या सिद्धप्पाला श्री स्वामी समर्थांनी विचारले की हे सिद्धप्पा, तुम्ही जंगम आहात. जंगमाचे सोडून इतराचे कुणाचेही अन्न तुम्ही खात नाही आणि मग तुम्हाला जर प्रसाद दिला तर तो भक्षण कराल काय? त्यावेळेला सिद्धप्पा म्हणू लागलेले आहेत की गुरुच्या आशीर्वादाने काहीही भक्षण केलं तरी सुद्धा चालेल. आणि मग स्वामी समर्थांनी दुसऱ्या दिवशी धनगराच्या जवळ असलेली एक भाकरी प्रसाद म्हणून सिद्धाप्पाला दिली. सिद्धाप्पाने स्वामीवरती पूर्ण श्रद्धा भाव ठेवून त्या भाकरीचे सेवन केले. ती भाकरी खाल्ली आणि मग काय चमत्कार, एका क्षणामध्ये अहम ब्रह्मास्मी, हे विश्व सगळं पूर्ण ब्रह्मरूप आहे असं सिद्धाप्पाला भासू लागलं. आणि मग मठाधीश्वर या सिद्धाप्पावरती स्वामींनी अपार अशी कृपा केली. अखेर अतिशय आनंदाने सिद्धप्पा हे सिद्धनकेरी स्थिर झाले. भीमा नदी तीरावरील खेडमपूर येथील सीतारामचार्य आणि रामाचार्य या दोन विद्वानांची कथा आहे. ही मंडळी फार धार्मिक होती. श्री स्वामी समर्थांचा मुक्काम त्याच गावी पडला. तेव्हा त्यांनी स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाणं टाळलं. स्वामी विधिनिषेध शून्य असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. मात्र एका प्रसंगामध्ये श्री स्वामी समर्थांनी ऋग्वेद मंत्र ऋचा, भागवतामधील 2 श्लोकाचा अर्थ, सार्थ भगवद्गीतेमधील 3 श्लोकाचा अर्थ, यथासांग योग उपनिषदाचा अर्थ, तसेच यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, समंत्रशास्त्र आदी सर्व काही अगदी स्पष्ट उच्चारासह म्हटल्यावर मात्र ही कट्टरपंथीय मंडळी श्री स्वामींच्या चरणी अक्षरशः गडबडा लोळू लागली. या मंडळीमधीलच एक असलेल्या रामाचार्यांच्या पत्नीची व्यथाही श्री स्वामी समर्थांच्या कृपेने बरी झाली. अक्कलकोटपासून 3 कोस अंतरावरती असलेल्या मेहेंदर्गी गावामध्ये हे सुंदर गाव पटवर्धन कुरुंदवाडकर असं तिथल्या संस्थानिकाचं नाव होतं. त्या गावामध्ये पांडुरंग सोनार, स्वामी भक्तपरायण शंभू लोहार आणि यवण म्हणजे मुसलमान मदार जमादार असे स्वामी समर्थांचे प्रिय भक्त होते. एकदा मेहेंदर्गीच्या कारागृहामधील काही कैदी पळून गेले आणि ते पळून गेलेले कैदी जोंधळ्याच्या शेतामध्ये लपून बसले. तेव्हा अधिकारी तात्यासाहेब येलूर यांनी कामामध्ये कुसूर केली आणि त्याच्यामुळेच कैदी पळून गेले, म्हणून मदार जमादार याला चापकाचे फटके मारण्यासाठी उभे केले. त्या काळी करुणाप्रिय स्वामी समर्थ भक्त मंडळी जी आहे ती सांगू लागलेली आहेत की मेहंदर्गीमध्ये विना अन्याय त्या मदार जमादाराला कोरडे मारण्यासाठी उभं केलेलं आहे. आणि मग तात्काळ मेन्यामध्ये बसून सर्व सेवकांना बरोबर घेऊन स्वामी समर्थ ताबडतोब मेहेंदर्गीला पोचले. त्या अधिकाऱ्याच्या आज्ञेनुसार त्या मदारीस फटके मारणार. त्याच वेळेला अकस्मात दत्त दिगंबर स्वामी समर्थ तिथं पोचले.
त्या अधिकाऱ्यानं सांगितलं की या मदार जमादाराला आता चाबकाचे फटके मारा. यतीश्वर स्वामी समर्थ हे पाहू लागलेले आहेत. त्यावेळेला मारणाराचा जो हात आहे तो वरच्यावर थांबला गेलेला आहे. त्या हाताची काही हालचाल होईना. सगळे लोक भयभीत झाले आणि स्वामी समर्थांची प्रार्थना करू लागलेले आहेत. अंतरसाक्षी भगवान मूर्ती या स्वामी समर्थांनी त्या अधिकाऱ्याचं निंद्यक्रम जगाला सर्व लोकांना सांगितलं आणि मग तो भिवून स्वामी समर्थांच्या पायावरती साष्टांग नमन करून लोटांगण घालू लागला. तिकडे शेतामध्ये लपून बसलेले कैदी सहज बाहेर आले आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी उभे राहिले. सर्वांना अद्भुत असा चमत्कार वाटू लागला. म्हणू लागले, भक्तवत्सल प्रत्यक्ष परमेश्वर श्री स्वामी समर्थ तात्काळ इथं आले. त्यांची लीला अपार आहे. मारणारा सुद्धा शरणागत झाला आणि स्वामी समर्थांची विनवणी करू लागलेला आहेत. तेव्हा त्याचा हात पुन्हा पूर्ववत झाला. स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत, हे मदारी, तो आता स्वस्थ मन करून निर्भय रहा, भक्ती भजन करून तुझा असणारा योगक्षेम चालवणारा मी आहे. विजयप्रद असं तुझं सर्वदा कल्याण होईल. अशा पद्धतीनं काही दिवसाच्या नंतर अक्कलकोटहून एकेकाळी श्रीमद दत्तात्रेय श्री स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व शिष्यगणासह येळमेली नावाच्या गावामध्ये गेले आणि त्या येळमेली गावातून पुन्हा माघारी परत येत असताना वाटेमध्ये हदरी नावाचं गाव ते अर्धा कोस लांब होतं. एवढ्यामध्ये अकस्मात धो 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 पावसाला सुरुवात झाली. सगळ्यांची धांदल उडाली. तेव्हा दत्तात्रय स्वामी श्री स्वामी समर्थ मेन्यातून खाली उतरून चालू लागले. परंतु अर्धा कोस जाईपर्यंत पुष्कळ पाऊस हा वर्षाला गेला. मार्गामध्ये वाटेवरती गुडघ्या इतकं पाणी वाहू लागलं. सगळे सेवेकरी आदी मंडळी भिजून चिंब झाले. मग एका दर्ग्यामध्ये सगळ्यांनी आश्रय घेतला.
सगळेजण थरथरा कापत थंडीने हुडहुड करत बसले आणि दत्तात्रय स्वामी समर्थ स्थित झाले. दर्ग्याच्या जवळ एक धर्मशाळा होती. त्या धर्मशाळेमध्ये स्वामी समर्थ बसले. ते खेडेगाव असल्यामुळे खायला प्यायला तिथं काही नव्हते. पाऊस तर एकसारखा धो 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 पडत होता. पाऊस काही उघडायचं नाव घेत नव्हता. तेव्हा सगळेजण दत्तात्रय स्वामी समर्थांच्या जवळ आले आणि या पावसामुळं कुठंही काही कोरडं राहिलेलं नाही, सर्वांना याचा क्लेश होऊ लागलेला आहे, तरी हे स्वामी समर्था तुम्ही कृपा करा अशी विनंती करू लागले. तेव्हा करुणाकर जगन जीवन म्हणू लागले. स्वामी समर्थ सांगू लागले, त्या पावसाला सांगा आमची जागा सोडून तुला काय पडायचं असेल ते पड. आणि मग तसंच पावसाला लोकांनी सांगितलं, सेवकांनी सांगितलं. त्या पावसानं आज्ञा तात्काळ मान्य केली. समर्थांचं स्थळ सोडून धो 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 पाऊस पडू लागला. त्यावेळेला सर्वांना महान असं आश्चर्य वाटलं. तशाच पद्धतीनं एका भाद्रपद महिन्यामध्ये मेहेंदर घेऊन भर पावसात उंबरगीला दत्तावधूत स्वामी समर्थ सेवकांसहित आले. त्या काळी बोरीभद्र नावाची नदी, त्या नदीला महापूर येऊन अपार पाणी भरलेले होते. जिकडे तिकडे पाणीच पाणी. आता ही नदी पार करून कसे जावे असा विचार सर्वांना पडला. तेव्हा नरसिंहराव भोसले आणि चोळाप्पा यांनी श्री दत्तात्रेय गुरु स्वामी समर्थांची प्रार्थना केली. मग सद्गुरू त्यांना म्हणू लागले, निर्भयपणानं तुम्ही सगळेजण चला असं सांगून स्वामी समर्थ मेन्यामध्ये बसले. 8 जणांनी मेना उचलला. सर्व मुखातून श्री गुरुदेव दत्त अशी गर्जना करू लागले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा जय जयकार करू लागले. नदीच्या प्रवाहामध्ये पाय ठेवल्याबरोबर नदीचं पाणी गुडघ्याभर झालं. महान असा जड मेना, पण आतमध्ये परमात्मा स्वामी समर्थ बसल्याबरोबर फुलासारखा हलका झाला. मेना वाहणाऱ्याच्या मांड्यापर्यंत पाणी आलं. इतर बाकी जणांचे सर्व भिजले गेले. सर्वत्र निर्विघ्नपणे सर्वजण बोरी नदी पार करून ताबडतोब अलीकडच्या काठावरती आले. सर्वांना अतिशय आश्चर्य वाटले. प्रत्यक्ष परमेश्वर साक्षात धुरंधर जगाचं कार्य करण्यासाठी दत्तात्रय स्वामी विश्व गुरुवर्य अनंत कोटी ब्रह्मांड नायक चर्मचक्षूंना जरी यतिवेशधार दिसत असले, नर रूप धारण केलेलं असलं तरी विश्व तारण करून ज्ञानचक्षुनी पूर्ण ब्रह्म चराचरामध्ये सत्ता स्फूर्तित्वानं व्यापलेला अगम्य अतर्क्य ज्याची लीला आहे, संशयाला कल्पनेला जिथं थाराच नाही, सर्वज्ञ सर्व साक्षी सगुण अवताराला आलेले या धरतीचा या जगाचा उद्धारार्थ स्वलीला करणारे श्री स्वामी समर्थ आहेत. श्री स्वस्ती श्री गुरुलीलामृत स्मृती स्मृती पुराणार्थमतीत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित अष्टत्रिंशतितम अध्याय गोढा श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे अष्टत्रिंशतितमो अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.